श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे पंधरा जानेवारी. उद्या makarsankrant आहे. मकर संक्रांतीचा सण ग्रहांचा राजकुमार असलेल्या सूर्यग्रहाला समर्पित आहे. या दिवशी विधिवत पूजनासह काही उपाय केले जातात. मकर संक्रांतीच्या दिवशी सकाळी शुभ मुहूर्तावर ग्रहदोष दूर करण्यासाठी केलेले उपाय अत्यंत प्रभावी मानले जातात. या दिवशी अंघोळ केल्यानंतर खिचडी आणि तिळापासून बनवलेल्या वस्तूंचे दान करण्याचे विशेष महत्त्व आहे. यासह या दिवशी काही उपाय केले तर ते खूप लाभदायी ठरतात. या उपायांनी तुमची ग्रहस्थिती सुधारेल. भरपूर वेळा असे होते की आपल्या घरामध्ये अनेक अडचणी अडथळे हे असतात. आपण एखादं काम करायला गेलो की ते व्यवस्थितरित्या पार पडत नाही, त्यामध्ये भरपूर अडचणी अडथळे येत असतात. तसेच मुलांची पाहिजे तशी प्रगती होत नाही, मुलांना अभ्यास करून देखील पाहिजे तसे मार्क्स मिळत नाही किंवा मुलांच्या अभ्यासामध्ये लक्ष देखील लागत नाही. अशा भरपूर अडचणी आणि अडथळे आपल्या आयुष्यात असतात. तर हे सर्व दूर होण्यासाठी आपल्याला या दिवशी काही उपाय हे आवर्जून करायचे आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी गंगा नदीत स्नान करण्याचे विशेष महत्त्व आहे. तुम्हाला गंगा नदीत स्नान करणे शक्य नसल्यास घरात आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल आणि काळे तीळ मिसळून स्नान करावे, यामुळे पुण्य लाभते. या दिवशी गंगाजलाने स्नान करून घरातील देवतांना नवीन वस्त्र परिधान करावे. असे केल्याने तुमच्या घरावर सर्व देवी देवतांची कृपाही राहते. मग घरामध्ये लहान मुले असो किंवा वृद्ध व्यक्ती असो, प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण दोन थेंब गंगाजल आणि काळे तीळ आवर्जून टाकायचे आहे. तुमच्याकडे जर गंगाजल नसेल तर आंघोळीच्या पाण्याकडे एकटक बघत राहावे, गंगा नदीचे स्मरण करावे आणि हर हर गंगे म्हणत आपण आंघोळ करावी. यामुळे आपल्याला गंगा नदीमध्ये स्नान केल्याचे पुण्यफळ हे प्राप्त होत असते. तसेच या दिवशी आंघोळ झाल्यानंतर आपल्याला काळे वस्त्र हे चुकूनही परिधान करायचे नाही. संक्रांतीने ज्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहे त्या रंगाचे वस्त्र आपण परिधान करत नाही. त्यामुळे आपण यावर्षी काळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे नाही. मकर संक्रांतीच्या दिवशी सकाळी लवकर उठून घराचा मुख्य दरवाजा व्यवस्थित स्वच्छ करून घ्या. त्यानंतर मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूला हळदीचे पाणी शिंपडून सूर्यदेवाला नमस्कार करावा. या उपायाने घरात सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते, तसेच वाईट नजरेपासून कुटुंबाचे संरक्षण होत असते. त्यामुळे आपण उठल्या उठल्या हे काम आवर्जून करायचे आहे. तसेच आपल्याला उंबरठ्याचे लेपन हे देखील करायचे आहे. मग तुम्ही थोडीशी हळद आणि थोडंसं गोमूत्र एकत्र करायचं आहे आणि त्याचं लेपन उंबरठ्यावरती करायचं आहे, ज्यामुळे आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा ही प्रवेश करत नाही. तसेच माता लक्ष्मीचा आपल्या घरामध्ये वास होत असतो. एखादं घर जर बाहेरूनच सुशोभित असेल तर आपण आपोआप त्या घराकडे आकर्षित होतो. तसेच माता लक्ष्मीचे देखील आहे. त्यामुळे आपण या दिवशी घराला तोरण देखील बांधायचं आहे, तसेच उंबरठ्याला लेपन करायचं आहे आणि बाहेर हळदीचं पाणी हे देखील शिंपडायचं आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी दानाला खूप महत्त्व आहे. त्यानुसार मीठ, कापूस किंवा उबदार कपडे, तेल, तांदूळ, तीळ, गूळ, बटाटे नवग्रहांच्या नावाने दान करावे. देवतांची पूजा केल्यानंतर हे दान गरजूंना दान करा. या उपायाने तुम्हाला खूप सकारात्मक परिणाम मिळतात.
जेव्हा तुम्ही गरजूंना मदत करता तेव्हा तुमचे धनधान्याचे भंडार हे भरलेले राहतात. तसेच आपल्याला उद्या एक उपाय करायचा आहे. तर आपल्याला एक झाडू हा खरेदी करायचा आहे. मग तुम्ही हा झाडू उद्याच खरेदी केला तरी पण चालेल. आपल्याला हा झाडू एखाद्या मंदिरामध्ये ठेवून यायचा आहे. मग तुम्ही महालक्ष्मीच्या मंदिरामध्ये ठेवू शकता किंवा दुसऱ्या कोणत्या पण मंदिरामध्ये तुम्ही हा झाडू ठेवू शकता. जिथे पण तुम्ही हा झाडू ठेवशाल त्यानंतर आपण जेव्हा घरी येत असतो तेव्हा आपल्यासोबतच आपली लक्ष्मी देखील आहे आपण असे म्हणायचे आहे. तसेच माझे सर्व अडचणी अडथळे दूर झालेले आहे, माझ्या घरामधील आर्थिक टंचाई दूर झालेली आहे असे आपण म्हणायचे आहे. आपण येताना सकारात्मक होऊन यायचे आहे. यामुळे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी ही वास करत असते. तसेच आपण झाडू मंदिरामध्येच ठेवायचा आहे, पण या दिवशी आपल्याला चुकूनही कुणाला झाडू हा थोड्या वेळेसाठी द्यायचा नाही. अगदी शेजारी असो कुणालाही पाच मिनिटासाठी आपल्याला हा झाडू द्यायचा नाही. जर आपण असा झाडू कुणाला पाच मिनिटासाठी जरी दिला तरी पण माता लक्ष्मी ही आपल्या घरामधून जात असते. त्यामुळे तुम्ही या एका गोष्टीची जरूर काळजी घ्यावी. तसेच आपल्याला उद्या कुणालाही दूध दही हे द्यायचं नाही, त्यामुळे आपल्या घरामधील माता लक्ष्मी ही निघून जात असते. तसेच मकर संक्रांतीला खिचडीचे महत्त्व आहे. या दिवशी उडीद डाळ आणि तांदळापासून खिचडी तयार करून देवी देवतांना अर्पण करावी. यासह खिचडी आणि तिळापासून बनवलेल्या वस्तूंचे सेवन करा. मकर संक्रांतीला तुम्ही खिचडीचेही दान देखील करू शकता. असे केल्याने कुंडलीतील शनी दोष देखील दूर होत असतो. मकर संक्रांतीचा सण सूर्यदेवाला समर्पित आहे. या दिवशी सकाळी लवकर स्नान करून दान केल्यानंतर शांत व निर्जन ठिकाणी बसून आदित्य हृदय स्तोत्राचे पठण करावे. makarsankrant हा उपासनेचा सण असून या दिवशी आदित्य हृदय स्तोत्राचे पठण केल्यामुळे तुमच्या कुंडलीतील सूर्य हा मजबूत होतो. जर तुम्हाला हे पठण करणे शक्य नसेल तर तुम्ही फक्त ओम सूर्याय नमः, ओम सूर्याय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे किंवा तुम्ही यूट्यूबवरती देखील हा मंत्र लावून देऊ शकता. मग तुम्ही त्या मंत्राचे स्मरण देखील करू शकता. यामुळे आपल्याला सूर्यदेवतेचा आशीर्वाद हा मिळत असतो व आपल्याला कधीच कसलीच कमतरता ही भासत नाही. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.